नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रद्धाज किचनमध्ये. तर आज बनवणार आहे मस्त असं फ्राय. याच्यासाठी चिकनला आलं, लसूण, हळद, मीठ हे सगळं लावून घेतलं आणि इथं तयारी करून घेतली आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, मॅरिनेटेड चिकन आणि खडे मसाले घेतले. कढई या ठिकाणी तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी हे सगळं टाकून घ्यायचं आहे. याच्यानंतर टाकायचं आहे चिमूटभर हिंग आणि छान हे सगळं सॉटेड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं सॉटेड झाल्यानंतर टाकायचं आहे कांदा. कांदा छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मगज बी काढली आहे मी, तर ही बारीक करून घ्यायची आहे जेणेकरून एक मस्त असा स्वाद आपल्या भाजीला येण्यासाठी. मसाल्यांमध्ये बघा घेतलं आहे कांदा मसाला, घरचा मसाला, लकीचा मसाला, त्याच्यानंतर धणे जिरा पावडर. या ठिकाणी कांदा टोमॅटो छान सॉटे झाले. त्याच्यानंतर वाटण टाकून घेतलं आहे. वाटणामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बस एवढंच टाकलं आहे आणि कच्चं वाटण टाकलेलं आहे. हे छान तेल पुटपुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर सगळे मसाले, हळद आणि सगळ्या मसाले टाकून घ्यायचे. सगळं छान व्यवस्थित एकजीव करायचं. मसाल्यांमध्ये तुम्ही चिकन मटन मसाला जो हवा आहे तो टाकू शकता. धणे जिरा पावडर वगैरे तर आपण टाकतोच. याच्यानंतर हे पण छान तेल पुटपुटच तोपर्यंत परतायचं आणि मग आपलं मॅरिनेटेड जवळजवळ अर्धा तास किंवा 1 तास मॅरिनेट केलेलं सगळं चिकन टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे चिकन आहे ते आपण डायरेक्ट शिजवणार आहोत, ज्याने एक मस्त अशी चव आपल्या भाजीला येते, फ्रायला येते. तर जे मॅरिनेटेड केलेलं चिकन आहे ते ॲज कम्पेअर पटकन शिजतं, चव मस्त येते, त्यामुळं डायरेक्टली आपण शिजवतोय. याच्यानंतर 1-2 मिनटं वाफ येईपर्यंत असंच ठेवायचं. थोडंसं पाणी सुटताना तुम्हाला दिसते आणि मग नंतर वरती पाणी टाकायचं, जेणेकरून छान असं ते पटकन शिजेल. यासाठी वरती ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि शिजू द्यायचे. त्याच्यानंतर एका साईडला मी इकडं रश्श्याची तयारी माझी चाललेली. बघा रस्सा रेडी झाला आहे. बाजरीचं पीठ टाकले रश्श्यामध्ये, सो तो थोडासा एक व्हिडिओ आला आहे. त्याच्यानंतर आपलं मस्त असं फ्राय आणि इकडं मी चपात्या लाटत होते छान गरमागरम त्याच्याबरोबर.
काय म्हणतीये?
तर आता भाकरी पण मस्त लागतात आणि चपाती पण.
हम्म. हम्म.
सो अशा प्रकारचा आजचा आपला मेनू होता, फ्रायची रेसिपी आणि आपला ओव्हरऑल जो मेनू आहे तो तुम्हाला आज मी दाखवला.
हां. कोंडून.
तर कसं वाटले तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay friends, bye bye, stay tune for next video. Bye bye.